चला चला चला.
क्या कार्यक्रम रखे गए हैं आज जो Sharad Pawar साहब आने वाले हैं आपके प्रोग्राम पर?
आज प्रोफेसर मोतीराज राठौड़ जी, उनके पुतले का उद्घाटन है और उन्होंने उनका जो आत्मचरित्र लिखा है, मी एक गुन्हेगार, उस किताब का प्रकाशन मान्यवर Sharad Pawar साहब के हाथों से रखा है संत एकनाथ रंग मंदिर के अंदर. उसमें प्रमुख अतिथि बोलकर विजय कोळसे पाटिल, उच्च न्यायालय के न्यायाधीश रहे हैं. दूसरे प- प्रमुख वक्ता है बालकृष्ण रेणके आयोग के अध्यक्ष रहे हुए बालकृष्ण रेणके और तीसरे प्रमुख अतिथि है डॉक्टर ऋषिकेश कांबळे. हम सब मिलकर अ, प्रोफेसर मोतीराज राठौड़ सर का जो किताब, जो उनका आत्मचरित्र लिखा है, वो आत्मचरित्र की किताब का जिसका नाम है मैं एक गुन्हेगार हूँ, वो किताब का प्रकाशन माननीय Sharad Pawar साहब के हाथों से हो रहा है. इसके लिए हम सब लोग यहाँ पर इकट्ठा हुए हैं. यहाँ से शोभा यात्रा संत एकनाथ रंग, रंग मंदिर तक निकाली जाएंगी और वहां पर जाकर ये प्रोग्राम हो जाएगा.
उसमें एक शॉर्ट में बताइए कि क्या है मैं गुन्हेगार हूँ बोल के एक शॉर्ट।
गुन्हेगार मतलब जो भटके विमुक्त जो समाज है, जिसके ऊपर अंग्रेजों ने गुन्हेगार का जो ठप्पा लगाया था, वो गुन्हेगारी को मतलब तहस नहस नेस्त नाबूद करने के लिए उससे सब कुछ लिखा है कि वो जो भटका विमुक्त था, जो कितने भी ईमानदार रहे लोग, लेकिन फिर भी अंग्रेजों ने उनके ऊपर एक गुन्हेगार बोल के ठप्पा लगाया था, उसके खिलाफ वो किताब में पूरे बातें लिखी हुई है।
आपका नाम
मेरा नाम मुकुंद सोनोने, मैं इस प्रोग्राम का स्वागत अध्यक्ष हूँ।
क्या कहना चाहिए आपके? मराठीमध्ये।
अठराशे एकाहत्तर मध्ये जे गुन्हेगार जमाती कायदा ह्या भटक्या विमुक्तांना लावण्यात आला, तर त्या कायद्याच्या अनुषंगाने संपूर्ण भारतभर या समाजावर मनुवादी जाती व्यवस्थेच्या लोकांनी प्रचंड अन्याय अत्याचार केला. त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात स्वतःच प्रोटेक्शन करून घेण्यासाठी ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे अन्याय अत्याचार होत असताना स्वतःला वाचवण्यासाठी जो हा समाज झगडत होता, त्यालाच गुन्हेगार म्हणून प्रस्थापित विचारधारा त्याला गुन्हेगार म्हणून त्याला ह्याच्यामध्ये जेलमध्ये टाकत होती. या पोलिसी प्रशासन त्यांना आतापर्यंत आपण बघतोय पारधी समाज जो आहे आज सुद्धा या व्यवस्थेचा बळी पडतोय. त्याच हिशोबाने बंजारा समाज सुद्धा, भटका समाज सुद्धा पूर्ण त्या व्यवस्थेचा बळी पडत होता. आणि म्हणून प्राध्यापक मोतीराज राठोड सरांच्या वर जे अन्याय अत्याचार कळत न कळत झाले आणि पोट भरण्यासाठी जो काही हे हातभट्टीचा वगैरे व्यवसाय त्यावेळेस हा समाज करत होता, तर त्या हातभट्टीच्या व्यवसायामध्ये कधी दप्तरामध्ये दारूची बॉटल घेऊन जात असताना पोलिसांनी धरलं आणि वडिलांना मारहाण करता करत असताना मोतीराज राठोड आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी वडिलांच्या वर त्यांनी उडी घेतली. वडिलांवर लाठीचार्ज पोलीस करत होते आणि त्या लाठीचार्जवर वडिलांना असंख्य वेदना होत होत्या. वडिलांचं मार कमी करावं म्हणून प्राध्यापक मोतीराज राठोड ते वडिलांच्या वर झोपले आणि अर्ध्या अधिक त्यांच्यावर वार झेलले. तो वार जो आहे त्यांच्या डोक्यातून बाहेर गेला नाही. आणि हे पुस्तक लिहित असताना अंतिम क्षणी त्यांनी हे मी एक गुन्हेगार आहे म्हणून त्या पुस्तकामध्ये नमूद केलं आणि त्या हिशोबाने तो एक आत्मचरित्र कथन सरांचं तो पुस्तक आज या उद्घाटनासाठी सन्माननीय Sharad Pawar साहेब येत आहेत आणि त्यांच्या पुतळ्याचं अनावरण सुद्धा आहे. आज आमची समन्वय समिती सन्माननीय त्याच्यामध्ये कोळसे पाटील आहेत, रेणके साहेब आहेत, पवार साहेब उद्घाटक आहेत, त्याच्यानंतर मुकुंद सोनवणे आहेत, तात्याराव चव्हाण आहेत, कलाताई राठोड आहेत आणि असंख्य आपले कार्यकर्ते. आता पारंपरिक वेशभूषेतून आम्ही इथून संत एकनाथ रंगमंदिरापर्यंत ही रॅली घेऊन जाणार आहोत आणि त्याच्यानंतर साहेबांच्या हस्ते तिथं कार्यक्रम होईल.
सर, आपलं नाव?
मी चुनीलाल जाधव.